नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण साधी सोपी अशी पुरी भाजीची रेसिपी बनवणार आहे, जी भरपूर आधीपासून पारंपरिक अशी चालत आली आहे. काही सणसूद असेल की आपण पुरी भाजी ही आवर्जून करतोच. तीच पुरी भाजीची रेसिपी आपण साधी सोपी अशी आज बघणार आहे. चला तर मग पुरी भाजीची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल आणि माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. बटाट्याची भाजी करायला हे तीन बटाटे मी चांगले कुकरला शिजवून बारीक तुकडे करून घेतले त्याचे, एवढ्या साईजचे असे तुकडे करून घेतले. त्याला फोडणी घालूया आपण. गॅसवर कढई ठेवले, त्यात एक ते दीड चमचा तेल टाकायचं आहे. तेल तापल्यावर त्यात मोहरी टाकायचे एक चमचा. मोहरी चांगली तडतडायला द्यायची. मोहरी तडतडली की एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं पण चांगलं तडतडायला द्यायचं आहे. नंतर त्याच्यात हा एक कांदा कापला आहे तो टाकते मी. कांदा, कढीपत्त्याची सात आठ पानं आणि हिरव्या मिरच्या दोन कापल्या आहेत त्या टाकते. कांदा छान गुलाबी परतून घ्यायचा आहे. कांद्याचा छान आपला रंग गुलाबी झाला आहे. आता त्याच्यावर आपण टॅमॅटो टाकायचा आहे एक कापलेला, तो पण परतून घ्यायचा आहे छान. टॅमॅटो परतला आहे. आता ह्याच्यावर अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा टाकते मी. ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या मिठाच्या मॉइश्चरने आपला टॅमॅटो चांगला नरम पडेल. सर्व टॅमॅटो मिक्स करून घेतला आहे. आता एक मिनटं गॅस बारीक करून झाकून ठेवायचं आहे, म्हणजे टॅमॅटो नरम पडेल. दोन मिनटं झालेत, आपला टॅमॅटो नरम झाला आहे चांगला. आता ह्याच्यावर हे कापून ठेवलेले सर्व बटाटे टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर ही कोथिंबीर पण टाकते मी. कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घ्यायचे. सर्व मिक्स झालं आहे आपलं. आता एक मिनटं झाकून ठेवायचे आणि भाजी आपली रेडी आहे सर्विंगसाठी. दोन मिनटं झाले, भाजी आपली आता रेडी आहे. छान वाफ आली त्याला. गॅस आता आपण बंद करूया आणि पुऱ्या बनवायला घेऊया. छान आपल्या भाजीचा रंग पण आला आहे, लाल, पिवळा, हिरवा असा.
पुऱ्यांसाठी हे कणिक मी मळून घेतलं आहे. एक वाटी कणिकला मी दोन चमचे रवा टाकला आहे आणि थंड पाण्यात मीठ टाकून मळून घेतलं आहे पीठ. आता ह्याच्या पुऱ्या बनवणार आहे मी. असे गोळे करून घेतलेत मी. आता हे छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेते. अशा पीठ लावून छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्यात मी. रवा टाकलाय त्याच्यामुळे आपल्या पुऱ्या नरम पडत नाहीत लगेच, थोड्या कडक राहतात थंड झाल्यावर पण. अशा थोड्या जाडच ठेवायच्या. आता या तळून घेऊया. तेल तापायला ठेवले मी. तेल आपलं तापलंय चांगलं, छान अशी फुलली आपली पुरी. काढू यायला. काढून घेऊया. अशी आपली गरमागरम पुरी भाजीची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. ओलं खोबरं पण तुम्हाला पाहिजे तर त्यात घालू शकता, मी नाही घातले कारण बिना खोबऱ्याची पण खूप छान लागते ही भाजी.